तर मंडळी, जीवन खूप सुंदर आहे. त्रास हे असणारच, त्रस्त असणार, लोक त्रास देणार, शेजारपाजारचे त्रास देणार, ही गोष्ट कायमस्वरूपी असणार तुमच्यासोबत. परंतु तुम्ही थोडासा विचार केला, स्वतःहून आपल्याला त्रास होतो. स्वतःहून त्रास होणं म्हणजे आपलं डोकं दुखणे, शरीर दुखणे, पोट दुखणे, सर्दी खोकला होणे, हे सुद्धा आपला त्रासच आहे ना. मग आपण इतरांना का दोष द्यायचा? ज्यावेळेस आपल्याला सर्दी खोकला येतो, त्रास होतो, आपण स्वतःहून त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करतो. तर असंच जर आपल्याला लोक त्रास देत असेल तर इग्नोर करा, सोडून द्या त्यांना. आणि कारण की ते त्यांचं कामच असू शकेल, देवाने त्यांना त्या कामासाठीच पाठवलेलं असेल आपल्याला त्रास देण्यासाठी. ठीक आहे, तर त्यांना आपल्याला इग्नोर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला आपण निघूया. तर आता मी गाडी घेऊन निघतो. तर असंच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. नवीन पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट थ्रू आम्हाला कळवत जा. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा.